नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. कालचा व्हिडिओ सगळ्यांनी पहा की मार्गशीर्ष महिन्यामध्ये नेमके कोणते नियम पाळावेत आणि नेमक्या कोणत्या चुका करू नये याच्यासाठी छानसा व्हिडिओ केलेला आहे. वेळ होईल तसा तो व्हिडिओ नक्की बघा आणि त्याच्यावर छान छान कमेंट जरूर करा. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे की बुधग्रह, मी तुम्हाला लाखो वेळा सांगितलं की बुधग्रह आपल्या आयुष्यातली हजार कामं करतो, एवढं बुधग्रह हा आपल्यापाशी मजबूत असणं गरजेचं असतं. तसं पाहायला गेलं तर बुधग्रहाची उपमा ही अर्धनारी नरेश्वर जे आहेत त्यांच्यामध्ये केली जाते, पण तरीही बुधग्रह हा सर्व ग्रहांमध्ये तेवढाच कामाचा आहे. प्रत्येक ग्रहच कामाचा आहे, पण तो एवढ्या कामाचा आहे की त्याच्यामुळे आपली शंभर कामं होत असतात. तर बुधग्रह जर आपला कमकुवत झालेला असेल तर आपल्याला बिझनेसमध्ये ग्रोथ होणार नाही. तुम्ही कितीही कष्ट केले तर चार पैसे बाजूला पडणार नाहीत. त्याचप्रमाणे मुलं होणार नाहीत, झाली तर मतिमंद मुलं होतील, मुलांची बुद्धी अभ्यासात चालणार नाही. अशा अनेक प्रकारच्या कन्सीव्ह करायला अक्षरशः नऊ दहा बारा वर्ष जातील. ते बुधाची चाल जोवर चालू आहे तोवर प्रेग्नन्सी राहू शकत नाही. म्हणजे इतकी मोठी मोठी कामं ही आपल्या सरस्वती असू दे, गणपती बाप्पा असू दे आणि अजून काही असू दे, या सगळ्याची आपल्याला गरज आहे. ते म्हणजे बुधग्रह मजबूत असणं. कमजोर झाल्यावर या सगळ्या गोष्टी घडत असतात. तर काय गरजेचं आहे? बुधग्रह जर आपला कमकुवत असेल तर काय गरजेचं आहे? सगळ्यात पहिल्यांदा हिरवे मूग हे दान करणं. दर बुधवारी गरीबाला हिरवे मूग दान करणं हा सगळ्यात मोठा उपाय आहे की तिथं करून तुम्हाला बुधग्रह हा तुमचा प्रसन्न होऊ शकतो. हा छोटासा एक उपाय आहे, पण हा उपाय करायला सगळ्यांना वेळ असतो का? आणि हा उपाय करून सुद्धा किती आपल्याला त्याच्यापासून सुटका होईल हे आपल्याला माहीत नसतं. म्हणूनच आपण क्रिस्टल घेऊन आलेलो आहोत की कमी वेळेत त्याची जास्त पॉवर तुम्हाला मिळून, जर तुम्ही बुधग्रहाच्या या संकटामध्ये अडकलेला असाल, तुम्हाला पैसा कमी पडत असेल, बिझनेस चालत नसेल, नेम फेम होत नसेल, कितीही तुम्ही प्रयत्न करून तुम्ही पुढेच जाऊ शकत नसाल किंवा बेबी कन्सीव्ह करू शकत नसाल, तर या सगळ्याला कारण एकच आहे, ते म्हणजे बुधग्रह. म्हणून बुधग्रह हा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. तर ग्रीनजेट ब्रेसलेट बुधग्रहाचे हे प्रॉब्लेम ज्यांच्याकडे आहेत, विद्यार्थी असू दे, अगर लेडीज असू दे, अगर जेंट्स असू दे, बुधग्रह कमकुवत आहे म्हणून बिझनेस चालत नाहीये, हे होत नाहीये, तर यासाठी ग्रीनजेट ब्रेसलेट आपल्या जवळ असणं गरजेचं आहे. म्हणूनच बरेच सारे क्रिस्टल, पाचशे वीसचा राजा ग्रीनजेटमध्येच बनवला जातो. त्याचप्रमाणे लक्झरी लाईफ क्रिस्टल ग्रीनजेटमध्ये बनवला जातो, सरस्वती क्रिस्टल ग्रीनजेटमध्ये बनवला जातो. का तर ग्रीनजेट हा एक असा क्रिस्टल आहे की तो बुधग्रहाला आपल्याला शांत करायला मदत करतो. त्याचप्रमाणे तुम्हाला ह्याच्यावर पॉवरफुल रेकी आणि वर तुम्हाला तुमचा बुधग्रह शांत होण्यासाठीच्या ज्या एनर्जी आहेत त्या दिल्या जातात तुमच्या नावाप्रमाणे, त्यामुळं तुम्हाला या ब्रेसलेटचा जास्तीत जास्त फायदा होतो. तर त्याचप्रमाणे जेटपेक्षा जास्त किमतीत बसतं ते म्हणजे रत्न. तर त्याचवेळी आपण पन्ना रत्न सुद्धा आपल्या बोटामध्ये धारण करू शकतो. करंगळीमध्ये पुरुष असो स्त्री असो कुणीही करंगळीमध्ये पन्ना रत्न सुद्धा आपण धारण करू शकतो. रत्न हे महाग असतं आणि क्रिस्टल हा त्यापेक्षा स्वस्त असतो. तर त्याच्या जोडीला जर आपण पन्ना घेऊ शकत नसेल तर ग्रीन जेटची अंगठी घेऊन सुद्धा आपण घालू शकतो. म्हणजे यामुळं याच्यावर तुम्हाला मी पॉवरफुल रेकी देत असते, सिद्ध करत असते, त्याच्यामुळं तुम्हाला त्याच्या ऊर्जा या पटकन जाणवायला सुरुवात होते. त्याला अफर्मेशन तुम्ही द्यायचे असतात. मी रेकी करत असते, मी देत असते, पण बाकीचे अफर्मेशन तुम्ही द्यायचे असतात. तर याप्रमाणे क्रिस्टल असू दे नाहीतर ग्रह हे रत्न असू दे, हे आपल्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचे घटक आहेत. ज्यावेळी आपण दुःखाच्या परिस्थितीमधनं किंवा स्ट्रगलमधनं चाललेलो असतो त्याच वेळी. त्याचप्रमाणे आणखीन एक दोष येतो आपल्या कुंडलीमध्ये, त्यामुळं आपलं आपली कामं होत नाहीत. नव्याण्णव टक्के कामं होतात आणि एक दोन टक्क्याला रखडली जातात किंवा प्रत्येक काम हे त्रास दिल्याशिवाय होत नाही. कधीच आपलं पटकन काम झालंय आणि आपण त्यातनं मोकळं झालोय असं होत नाही. तो म्हणजे कालसर्प दोष. तर कालसर्प दोष जेव्हा पत्रिकेमध्ये तयार होतो त्यावेळी राहू आणि केतू यांच्यामध्ये सगळे ग्रह येतात, त्यावेळी त्या कुंडलीला कालसर्प दोष तयार होतो. तर आता आपण काय केलेलं आहे, तुमच्या डेट ऑफ बर्थवर कालसर्प ज्यांना ज्यांना आहे त्यांनी पत्रिका मला एक एक तुम्ही फक्त पत्रिकेचं हे पाठवत जा, पहिल्या पत्रिकेचं की मी बघेल, आणि डेट ऑफ बर्थ. तर पत्रिकेवरनं ज्यांच्या कालसर्प दोष आहे त्यांच्यासाठी खास ब्रेसलेट तयार केलेलं आहे. मी इथं दाखवत नाहीये ते, कारण तुम्हाला माहिती आहे कॉपी. तर ब्रेसलेट ज्यांना हवंय त्यांना मिळेल. तर त्या कालसर्प योगासाठी आपण ब्रेसलेट तयार केले. या ब्रेसलेटमध्ये मी कालसर्प योग तुम्हाला आयुष्यभर लागू राहतो. आपण शांत केली तरी सुद्धा तो फक्त शांत होतो, कायमस्वरूपीचा जात नाही. त्याच्या मनात आलं एक चार वर्ष पाच वर्ष कालसर्पदोषाच्या शांती परत परत तीन वर्षानं कराव्या लागतात. कोणताही नाशिकचा असू दे नाही तर कुठला पंडित तुम्हाला हेच सांगतील की बाबा तीन तीन वर्षाने ह्याची शांत करत राहा, तर तो कालसर्पदोष तुमच्या पत्रिकेतला तुम्हाला जास्त त्रास देणार नाही. नाहीतर कायमस्वरूपी तुम्हाला बिझनेसमध्ये ग्रोथ होणार नाही, नोकरी लागणार नाही. या गोष्टी कालसर्पयोगामुळे घडतच राहणार आहेत. तर त्यासाठी कालसर्प दोष आप ब्रेसलेट आपण तयार केलेला आहे. नवीन आपला हा प्रोजेक्ट चालू झालेला आहे कालसर्प योग. माझं हेच म्हणणं असतं कायमस्वरूपी की कमी कष्टामध्ये कमी याच्यामध्ये तुम्हाला तुमची पत्रिका असू दे, तुमचे ग्रह असू दे, तुमचं जीवन असू दे, हे सुधारत जावं, त्यातनं तुम्ही बाहेर बाहेर पडत जावा. तुम्हाला कळत राहावं की बाबा आपल्या पत्रिकेमध्ये हे दोष आहेत, आपल्या कुंडलीमध्ये हे दोष आहेत, हे ग्रह आपल्याला हे बेकार आहेत, म्हणून आपल्याला हा त्रास होतोय आणि त्यासाठी आपण हे उपाय करत असतो. तर कालसर्प दोष ज्यांच्या पत्रिकेमध्ये असेल त्यांना सगळ्यांना आता भ्यायची गरज नाही, कारण कालसर्प ब्रेसलेट आपण तयार केलेलं आहे. कालसर्प ब्रेसलेट वरती दिलेल्या नंबरवरती बाकीची चौकशी तुम्ही माझ्याशी माझ्याबरोबर करू शकता.
तर यामध्ये मी तुम्हाला प्र रक्षासूत्र, अक्षरशः रक्षासूत्र, तुम्ही कालसर्प रक्षासूत्र म्हटलं तरी चालेल, कारण प्रत्येक बीटला म्हणजे प्रत्येक मण्याला या मी वेगळ्या वेगळ्या ऊर्जा दिलेल्या आहेत की जेणेकरून हे कालसर्प नाहीये, कालसर्पचं ब्रेसलेट मी नाही दाखवणार आहे, डायरेक्ट तुम्ही घ्यायचं आहे, तिथं तुम्हाला मिळेल वरती दिलेल्या नंबरवरती. तर प्रत्येक मन्या मन्याला ही मी वेगळी ऊर्जा दिलेली आहे, प्रत्येक क्रिस्टलला वेगळी ऊर्जा दिलेली आहे, वेगळी रेकी दिलेली आहे, जेणेकरून कालसर्प दोषामुळे तुम्हाला होणारे त्रास हे थांबतील. तर हे ब्रेसलेट कालसर्प योगाचं ज्यावेळी तुम्ही घ्याल किंवा कोणतंही ब्रेसलेट तुम्ही घ्याल त्यावेळी वापरायचं कसं, आता ज्या कामासाठी घेतलेलं आहे आपण त्या कामाच्या अफर्मेशन त्याला देणं गरजेचं आहे. जेंट्स असाल तर उजव्या हातात घालायचंय, लेडीज असाल तर डाव्या हातात घालायचंय. किती वर्षाची रेकी याला मिळेल, एक वर्षाची रेकी याला मिळेल, तुम्ही तीन वर्ष हे ब्रेसलेट वापरू शकता. त्यामुळे एक एक वर्षाची परत परत माझी थोडी फी असती, ती फी देऊन तुम्ही रेकी सिद्ध परत परत माझ्याकडनं करून घेऊ शकता. तर कालसर्प दोष आणि बुध ग्रह हे किती महत्त्वाचे आहेत आपल्या आयुष्यामध्ये हे आज तुम्हाला कळलं असेल. तर या ग्रहांकडं लक्ष देणं किंवा आपल्या पत्रिकेमध्ये आहेत का म्हणून आपली मुलं अशी करतायत का, छोटं बाळ जरी कालसर्प दोषावर जन्माला आलं तर ते अखंड रडत राहतं, अखंड आजारी पडत राहतं, अखंड पडत राहतं, झडत राहतं, तापत राहतं, नजर दोष त्याला येत राहतात. कधी कधी म्हणजे सर्प हे सुद्धा त्यांना दिसत राहतात. कालसर्पवाल्यांना कायमस्वरूपी स्वप्नामध्ये गच्च भरलेली सर्पाची खोली दिसते की त्यात आपण पाय कुठं ठेवू हे सुद्धा कळत नाही. अशी स्वप्नांना सुद्धा कालसर्प योग ज्यांना असतो त्यांना पडत राहतात. तर या सगळ्यावर रामबाण औषध आहे कालसर्प दोष ब्रेसलेट. आता त्याचप्रमाणे शनी ब्रेसलेट सुद्धा आपण नवीन प्रमा प्रकारे चालू करत आहोत, कारण शनीची साडेसाती ही आता मेषला, मीनला आणि ही जोरदार चालू होणार आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये शनीमध्ये पण मला एक ग्रह घालावा लागला, त्यावेळी ती शनी ब्रेसलेट आपलं तयार होत आहे. तर शनी ब्रेसलेट सुद्धा आता आपल्याला मिळेल. बाकी सगळी चौकशी वरती दिलेल्या नंबरवरती करा, तुम्हाला तिथंच ब्रेसलेट पण बघायला मिळेल आणि सगळं बघायला मिळेल. तर चला, याचप्रमाणे राशी ब्रेसलेटलाही भरभरून साथ देत आहात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. जे कोणी राहिले असतील त्या सगळ्यांनी राशी ब्रेसलेट आपापले बुक करा. उद्या परवापर्यंत मी तुम्हाला प्रत्येकाच्या किमती अजून जे मी तयार केला, एक तिसरा प्रोडक्ट अजून तयार केलाय राशी ब्रेसलेटमध्ये पण यावर्षी जसं दिवाळी केली चारशे ते चार हजार तसंच करत आहे मी यामध्ये सुद्धा. त्यामुळं आणखीन एक प्रोजेक्ट तयार करते की तुम्हाला जास्तीत जास्त वस्तू या दोन हजार सव्वीस साली वापरायला मिळून दोन हजार सव्वीस साल हे सूर्याचं सा साल आहे, पण तरी सुद्धा तुम्हाला ते भरघोस यश देऊन जाईल या प्रकारचा मी प्रयत्न माझा अखंड चालू आहे. तर ज्यांचे ज्यांचे राहिले असतील ब्रेसलेट त्यांनी जरूर बुकिंग करा वरती दिलेल्या नंबरवरती. आता महत्त्वाचे आणि सूचना की आजपासून मी काम करायला सुरुवात करत आहे, तर आपले नंबर हाय करून वरती घ्या. नुसता हाय दहा वेळा हाय करू नका, एकदाच हाय करा. त्याच्या खाली तुम्ही पैसे पे केल्याचा स्क्रीनशॉट, त्याच्या खाली पत्ता, तुमचं काही राहिलं आहे का किंवा ही नवीन ऑर्डर आहे हे त्याच्यामध्ये लिहा. प्रत्येकानं एकदाच करा, म्हणजे दोन दिवसामध्ये माझं संपूर्ण काम संपेल आणि नवीन तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंट प्रत्येक गोष्टीवर मिळेल असा महाधमाका सेल मी घेऊन आलेली आहे आणि तोच त्याचे लाईव्ह आपल्याला लवकरात लवकर चालू करता येतील गुरुवारपासून. तर म्हणून आत्ता फक्त ज्यांचं जे जे राहिलेलं आहे बुकिंग त्या सगळ्यांनी तुम्ही ब्रेसलेटचे पैसे भरले तरी सुद्धा हाय करून वरती या, म्हणजे ब्रेसलेट बुकिंग होतील. तुम्हाला आणखीन दिवाळी धमाका बॉक्स हवे आहेत तरी सुद्धा तुम्ही ते घेऊ शकता, तर ते सुद्धा हे करा. सगळे जे काही तुमच्यात आहे तर हाय करून या नंबरवरती वरती घ्या नंबर, आपले आपले संपूर्ण माहिती द्या. दिवाळीच्या आधी दिली आहे, बोटवर केलंय, काही नको, थोडक्यात माहिती द्या सगळी, मला काय राहिले, काय आलंय, काय झालंय, ही सगळी माहिती द्या, म्हणजे मी पटापट तुमचं बुकिंग जे काही तुम्हाला राहिले ते दोन दिवसात रेकी करून इथनं निघेल आणि मग नवीन धमाक्यात नवीन जोरात ह्याचा इयरचा एंड सेल आपला धमाकेदार चालू होईल. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला ह्याच्यावर छान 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 कमेंट करायचे आहेत. कालचा व्हिडिओ जरूर बघायचा आहे, त्यामुळे तुमच्या घरामध्ये काही घटना घडण्याच्या आधी तुम्हाला थोडंसं शहाणपण येईल की आपल्या चुका कुठं होत आहेत, आपण एवढा देवधर्म करतो, आपण एवढं करतो, पण नेमकं काय चुकतंय हे कालच्या व्हिडिओमुळे तुमच्या लक्षात येईल गुरुवारच्या. तर जरूर जरूर बघा. Tata bye bye.